नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज जो आहे तो फुग्याची बाही जी असती तर नवीन फॅशन निघालेली आहे ती त्या प्रकारची जी बाही आहे ती आपल्याला आज कटिंग करून स्टिच करायची आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेल्या असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेन त्या अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळत असतं त्यासाठी. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात अशा प्रकारे मी हा साडीचा कपडा घेतलेला आहे, बाहीचा ब्लाऊज जो आहे बाकीचा तो तयार करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला सिवलेस जी आहे ती कट करून घ्यायची आहे. तर किती इंचाची आहे, लांबी किती इंचाची आहे, हे सर्व मापे जे आहे त्यास टाकायचे आहेत. तर इथे पहा अशा प्रकारे आपल्याला बाहीची फोल्ड करायची आहे. फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला जी लांबी आहे बाहीची ती टाकून घ्यायची आहे. छातीचा चौथा भाग जो असतो आपला तर ती घडी जी आहे ती टाकून घ्यायची आहे. तर मी अकराची बाही करणार आहे, लांबीला तयार अकरा आहे आणि आपल्याला घडी जी आहे ती चाळीस छातीचं ब्लाऊज आहे तर दहा दहामध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचं आहे, तर साडेदहाची आपल्याला घडी घ्यायची आहे. या साईडनेही आपल्याला अकरा बरोबर एक इंच म्हणजे आपल्याला टोटल इथे बाराची मार्किंग करून घ्यायची आहे. दोन्ही साईडने बारा बाराची मार्किंग करायचं आहे, म्हणजे तयार आपले अकरा होणार आहे. तर या पद्धतीने मी बाराची मार्किंग करून घेतलेला आहे. हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे सव्वा तीन. सव्वा तीन पासून आपल्याला दोन इंच वरती घ्यायचं आहे. साडेदहाचा मध्य करायचा आहे आपल्याला. साडेदहाचा मध्य सव्वा पाच येतो. सव्वा पाचचा मध्यापासून आपल्याला कॅप हाईट किती घेतलेला आहे आपण सव्वा तीन, ते मार्क करून घ्यायचं आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला याचे तीन भाग करायचे आहेत, एक आणि एक रेषा, एक आणि एक रेषा आणि इथे एक आणि एक रेषा. अशा पद्धतीने आपण हे मार्क केलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथून वरती आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे, एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्याला हे फुग्गा बनवण्यासाठी तीन इंच आणि हे असाही आपल्याला तीन इंच घ्यायचा आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
हे पहा, अशा प्रकारे हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता हे तीनचं जे मार्किंग आहे ते आपल्याला काय करायचं आहे, इथून असा हा आपण रेग्युलर बाहीला जसं सेप आकार देत असतात तसाच आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे. नंतर हा पुढचाही घ्यायचा आहे. नंतर आपल्याला दंड फिटिंग जी आहे ती घ्यायची आहे. तर इथे मी सहा साडेसहा घेणार आहे दंड फिटिंग. दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा मार्जिनसाठी घ्यायचा आहे आणि इथला दोन इंच इथं मिळून घ्यायचा आहे सरळ रेषेत. नंतर हा पॉईंट बी मिळून घ्यायचा आहे. तर हे झालेले आहे आपल्याला ही बाही. आता इथे काय करायचं आहे, आता इथून आपल्याला असाच आकार व्यवस्थित असा इथे मिळवायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे मिळवलेला आहे. आता हे कट करून घेऊत आपण. तर हे कट झालेलं आहे. आता मेन फ्रा जे आपला कपडा आहे त्याच्यावर ठेवून घ्यायची आहे ही बाही. या पद्धतीने ठेवून घेतलेले आहे. आता इथे थोडंसं कमी पडत आहे, नंतर आपण त्याला जॉईंट देणार आहे. ते हे पहा, अशा प्रकारे इथे आता कट करून घेऊ. हा पुढचा जो भाग आहे तोही कट करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे आता हे आपण टीच करून घेऊ पूर्ण. जसं रेग्युलर बाहीला आपण पुढचा पार्ट आणि मागलचा पार्ट ठेवून घेतात तसंच ठेवून घ्यायचा आहे दोन्ही पार्ट. तर या पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. ही जी बाजू आहे सव्वाशे बाजू, सव्वाशे बाजूकडून अस्तर ठेवून घेतलेला आहे. आता आपण इथून रेग्युलर बाहीला जसं पलटवून घेतात तसंच प्ल पलटवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला इकडच्या साईडने चुना पाडून घ्यायचे आहेत.
आता हे अशा प्रकारे आपण सेंटर काढून घेतलेलं आहे. क से सेंटर काढल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, इथून जी भाग आहे आपला इथून आपल्याला अशा प्रकारे चुना मारून घ्यायचे आहे. तर इथे मार्क करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला या साईडने अशा अशा चुना मारून घ्यायच्या आहेत, पाहू शकतात. या पद्धतीने अशा चुना मारून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. आणि इकडच्या जे आहेत ते आपल्याला इकडच्या साईडने फोल्ड करायचे आहेत. अशा प्रकारे उलट बाजूकडे फोल्ड करायचे आहेत या पद्धतीने. इकडची साईड इकडे, इकडची साईड इकडे पलटवून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे हे पफ जो आहे तो झालेला आहे आपला, पाहू शकता अशा प्रकारे. आणि ही बाही आपली अशी तयार होते. तर आता इथे मी जोड देऊन घेणार आहे, तर याला मी जोड देऊन घेते.
तर हे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता ही बाही टीच केल्याच्या नंतर जोडली ब्लाऊजला तर खूप छानमध्ये दिसते. तर तुम्हीही नक्की अशी बाहीची डिझाईन जी आहे ती बनवून घेऊ शकता. तर खूप छानमध्ये वेअर केल्यावर तो खूप छान पप दिसतो हा. तर नक्की तुम्हीही असा ब्लाऊज जो आहे तो बाहीची डिझाईन शिवू शकतात. चला तर मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. ही अशीच मी दुसरी जी बाही आहे ती तयार करून मी ब्लाऊजला जॉईन करणार आहे. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊजला बाही बनवून घ्या. आणि माझी डिझाईन बनवण्याची ही पफची बाही जी आहे ती आवडली का नक्की कमेंटद्वारे सांगू शकतात. चला बाय.